बॉलिवूडचे शहेनशाह, अँग्री यंग मॅन अशी ओळख असलेल्या अमिताभ बच्चन यांच्यावरच त्यांचे चाहते अँग्री झालेत, रागावलेत, कारण बिग बींना मराठी बोलता येत नाही. याची कबुली खुद्द अमिताभ बच्चन यांनीच दिली आहे. त्यामुळे इतकी वर्ष महाराष्ट्रात मुंबईत राहूनही अमिताभ यांना मराठी येत नाही याबद्दल आश्चर्य व्यक्त होत आहे. एकीकडे हिंदी बोलणार नाही म्हणून माज दाखवणारे, उद्दामपणे वागणारे अनेक उत्तर भारतीय आपण पाहतो, त्यात आपल्या लाडक्या अभिनेत्याला मराठी येत नाही हे कळल्यानं चाहत्यांचा हिरमोड झालाय. नेमकं काय घडलंय? अमिताभ बच्चन यांनी मराठी येत नसल्याची कबुली कशी दिली आहे आणि त्यावर चाहत्यांनी काय म्हटलंय, सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. गेले काही महिने राज्यात हिंदी मराठी वाद पेटला होता. अनेक वर्ष महाराष्ट्रात राहूनही अनेकांना मराठी येत नाही, त्यावरून संताप व्यक्त केला जातोय. या यादीत आता बिग बी अमिताभ बच्चन यांचंही नाव जोडलं गेलंय, कारण बिग बींनाही मराठी येत नसल्याचं समोर आलंय. याची कबुली त्यांनी एका पोस्टमधून दिली आहे. त्याचवेळी आपण मराठी शिकत असल्याचंही त्यांनी या पोस्टमध्ये म्हटलंय. विशेष म्हणजे अमिताभ यांनी ही पोस्ट मराठीतच लिहिली आहे. अर्थात त्यावर चाहत्यांनी कमेंटचा पाऊस पडलाय. आधी पाहूया ही पोस्ट काय आहे. अमिताभ यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक पोस्ट लिहिली आहे. त्यात लिहिलंय की कुणीतरी मला सांगितलं की तुला मराठी येत नाही आणि तू इतक्या वर्षांपासून मुंबईत राहतोस, हे खरं आहे, पण ते शिकण्याचा प्रयत्न कर, हे शिकणं देखील एक सलाम आहे, अशी ही पोस्ट बच्चन यांनी लिहिली आहे. यावर इतकी वर्ष महाराष्ट्रात राहूनही अमिताभ बच्चन यांना मराठी येत नाही हे समजल्यानंतर अनेकांनी आश्चर्य व्यक्त केले. काहींनी या पोस्टवर कमेंट करत नाराजी व्यक्त केली आहे, तर काहींनी मराठी येणाऱ्या अभिनेत्यांचे दाखले देत त्यांचा आदर्श घ्या असा सल्लाही दिलाय. काही निवडक कमेंट पाहूया. एका चाहत्यानं असं लिहिलंय की गेट इन्स्पिरेशन फ्रॉम रजनीकांत Anna, he is Marathi माणूस, but after shifting to South he has learn all South Indian languages and acted also in those films. Can you not learn one language Marathi? You can if you wish. जिथे आवड असते तिथे सवड नक्की मिळते, असं एका चाहत्यानं म्हटलंय. तर आणखी एका चाहत्यानं म्हटलंय, ज्या भूमीनं तुम्हाला घडवलं, आपलं बनवून ठेवलं, नाव, ऐश्वर, धनसंपत्ती दिलं, पण सर त्या बदल्यात तुम्ही त्या भूमीचे होऊ शकला नाहीत, ही खंत राहील. जरा दक्षिणेत पहा, शिवाजी गायकवाड नावाच्या व्यक्तीला तिथल्या जनतेनं एवढं प्रेम दिलं की ते त्या भूमीला आपली भूमी मानून तिथली संस्कृती, भाषा ह्यावर त्यांचं नितांत प्रेम आहे आणि ते म्हणजे सुपरस्टार रजनीकांत. तर आणखी एका चाहत्याने लिहिलंय, पण इतकी वर्ष मुंबईमध्ये राहून सुद्धा मराठी येत नाही हे लाजीरवाणं सुद्धा आहे, असं म्हणत अमिताभ बच्चन यांचे कान टोचण्याचा प्रयत्न केलाय. तर एका चाहत्याने लिहिलंय, प्रयत्न तरी करा शिकायचा, जास्तीत जास्त मराठी लोकांना रोजगार द्या, आपल्या अवतीभोवती मराठी लोक असू द्या, आपोआप मराठी शिकाल. तर आणखी एकानं म्हटलंय, आपण जो प्रयत्न करता आहात तो कौतुकास्पद आहे, पण एक खंत आहे, आपण एवढ्या वर्षात मराठी शिकला नाही किंवा आपण आत्मसात केली नाही आमची मराठी भाषा. ज्या महाराष्ट्राला आपण कर्मभूमी मानून काम केलं त्याच राज्याची भाषा आता आपण शिकत आहात, तेही एवढ्या उशिरा, याबद्दल आपण आत्मचिंतन करावं आणि आपल्या परिवारातील लोकांना सुद्धा सांगावं, असा सल्ला एका चाहत्याने दिलाय.
तर एकानं म्हटलंय, It's never late to learn. त्यामुळं अमिताभ बच्चन यांना मराठी शिकण्याचा आग्रह अनेकांनी केलेला या कमेंटमधून दिसतोय. तर आणखी एका चाहत्यानं त्यांना प्रोत्साहन देताना लिहिलंय, You can be a master in any language but your intention should be good to learn. तर काहींनी सर मराठी चित्रपटामध्ये काम करा असा सल्लाही देऊन टाकलाय. तर अनेकांनी याच पोस्टवर पेट्रोल डिझेल महागाई, बेरोजगारी, देशाची लूट यावर कोण बोलेल असं म्हणत अमिताभ बच्चन यांना त्यांच्या जुन्या पोस्टचा दाखला दिलाय. तर आणखी एका चाहत्याने लिहिलंय, सर बरोबर आहे, रजनीकांत हे सुद्धा मराठी असून सुद्धा ते तमिळनाडूला आपली कर्मभूमी मानतात आणि त्यांनी तमिळ भाषा पूर्णपणे आत्मसात केली आहे. त्यांचं बालपण हे कर्नाटकमध्ये गेले, त्यामुळे त्यांना कन्नड भाषा येते. तसंच रजनीकांत हे मराठी, हिंदी, इंग्रजी, तमिळ, तेलुगू या भाषेत संवाद साधू शकतात. आणि तुम्हाला महाराष्ट्रानं एवढं मोठं केलं पण तुम्ही अजून पण मराठी व्यवस्थित बोलू शकत नाही याची आम्हाला खंत वाटते, असं काहींनी म्हटलंय. एकंदरीत अशा कमेंट्समधून चाहत्यांनी अमिताभ बच्चन यांच्यावर नाराजी दाखवत प्रेमानं सल्लेही दिलेत. आता Amitabh Bachchan Marathi शिकण्याचा प्रयत्न कसा करतात हे पाहावं लागेल. पण हिंदी मराठी भाषेचा शमलेला वाद अमिताभ यांच्या या पोस्टनं पुन्हा वर आला असं म्हणावं लागेल. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.